मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ट्रेक इन मराठीच्या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला यूट्यूब चॅनलचे थंबनेल बघून तर कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती असणार आहे. तर मित्रांनो, शासनाने एक नवीन निर्णय काढलेला आहे. त्या निर्णय म्हणजे लाडकी बहीण जी योजना आहे त्या योजनेची e-KYC करावी लागणार आहे. त्याच्याविषयी म्हणजे आज या व्हिडिओमध्ये आपण डिटेल्समध्ये बघणार आहोत कशा प्रकारे केवायसी करायची आणि केवायसी कधीपासून स्टार्ट होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण संपूर्ण नक्की बघायचा, मी तुम्हाला समजेल. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला विनंती करतो की जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले Tech in Marathi YouTube channel subscribe करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो मित्रांनो तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार Authentication करण्यास मान्यता देण्याबाबत अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी Gr काढलेला आहे. तोच मी Gr तुम्हाला वाचून देखील दाखवत आहे आणि या Gr ची लिंकही मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही हा Gr बघू शकता, वाचू शकता. तुम्ही ते बघू शकता स्क्रीनवरती. अशा प्रकारे इथे तुम्ही साईडला बघू शकता, Gr आजच काढलेला आहे. Gr ची तारीख ही स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारचा हा Gr आहे आणि Gr Maharashtra शासन महिला व बाल विकास विभागा यांच्यातर्फे काढलेला आहे. तुम्ही प्रस्तावना जे काय आहे अशा प्रकारे तुम्हाला सविस्तर वाचायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक, ते जाऊन तुम्ही तो प्रस्तावना वाचू देखील शकता. इथे स्क्रीनवरती बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही ते स्क्रीन स्क्रीनवर बघू शकता. तुम्हाला Gr सुद्धा वाचून दाखवतो मी. शासन परिपत्रक तुम्ही ते बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांच्या पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYC माध्यमातून आधार Authentication करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. परत पॉईंट नंबर दोन आहे, तुम्ही ते बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवर सद सदरची e-KYC ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मी आता सध्या या वेबसाईटवर जाऊन सुद्धा चेक केलेलं आहे, परंतु सध्या या वेबसाईटवरती लाडकी बहिणीची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती अजून सध्या e-KYC चा काही ऑप्शन आलेला नाही, पण काही दिवसात येऊनही जाईल, दोन चार दिवसामध्ये. त्याच्या केवायसी चालू झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ सुद्धा येणार आहे मित्रांनो. तर त्यामुळे आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका मित्रांनो. तर या वेब पोर्टलवर सदरची e-KYC ची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे असं म्हटलेलं आहे. अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थी प्रत्यक्षात e-KYC बाबत करावयाची कारवाई माहिती फ्लॉप चार्ट परिशिष्ट अ मध्ये देण्यात आले आहे. म्हणजे तुम्ही कशा प्रकारे केवायसी करू शकता याची या माहिती देण्यात आलेली आहे.
तुम्ही इथे बघू शकता, अशा प्रकारे इथं दिलेलं आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्यांच्या आत पूर्ण करावयाचे आहे, बंधनकारक आहे. सदर कालावधी ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केलेले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील याची कृपया नोंद घ्या. म्हणजे सगळ्यांना आता आधार ऑथेंटिकेशन करणं बंधनकारकच झालेलं आहे. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी e-KYC करणे बंधनकारक आहे. मी अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. म्हणजेच काय, तसेच म्हणजे दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या आत तुम्हाला प्रत्येक वर्षी केवायसी करावी लागणार आहे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासन W W dot Maharashtra G O V dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून करण्यात आला असून त्याचा संकेतांक असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल साक्षी साक्षी उपलब्ध आहे असं सुद्धा म्हटलेलं आहे. आता तुम्हाला मी केवायसी कशा प्रकारची करायची थोडक्यात सांगतो. इथे परिशिष्ट मध्ये तुम्हाला दिले सुद्धा आहे. तर या वेबसाईटची लिंक आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती जाऊन तुम्ही या लिंकला क्लिक करू शकता. मुख्य पोस्टावर e-KYC बॅनरवर क्लिक करा, e-KYC फॉर्म उघडेल. लाभार्थ्याने आधार क्रमांकावर पडताळणी संकेत कोड टाकून कॅप्चा टाकून तुम्हाला प्रमाणीकरण समय दर्शवून सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. आपले e-KYC या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हे तपासले जाईल. होय, जर तुमची e-KYC आधीच पूर्ण झाली असेल तर असा संदेश प्राप्त होईल. जर तुमचे आधार केवायसी झाली नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे की नाही तपासला जाईल. आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र यादीत नाही असा संदेश येईल किंवा लाभार्थ्यांना आधार लिंक मोबाईलवर ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पी टाकून सबमिट ऑप्शन तुम्हाला क्लिक करून घ्यावं लागणार आहे. तर हे अशा प्रकारचा बॅनर आहे. याच्या काही डिटेल्समध्ये तुम्हाला सांगायची काही गरज नाही, कारण आम्ही आपल्या चॅनलवर e-KYC चालू झाल्यानंतर त्याच्यावर डिटेल्समध्ये व्हिडिओ आणणारच आहे, तुम्हाला तो बघायला सुद्धा भेटणार आहे. तर अशा प्रकारे नवीन Gr होता. अशा प्रकारे तुम्हाला केवायसी करायचं आहे. केवायसी चालू झाल्यानंतर आपल्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ येणारच आहे. तोपर्यंत जरी तुम्हाला Gr बघायचा असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आणि चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या Gr ची लिंक Gr तुम्हाला दिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपले trek in Marathi YouTube channel subscribe करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.